आणि आता एक सविस्तर बातमी. Mahashivratri निमित्त मुंबईतील प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिरामध्ये भाविकांची रीघ पाहायला मिळते. भोलेनाथाच्या दर्शनासाठी तब्बल 2 किलोमीटर पर्यंतच्या या रांगा लागल्यात. मंदिराची देखील आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं हा परिसर सजवण्यात आलेला आहे आणि याच मंदिर परिसरातून सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
Mahashivratri निमित्त मुंबईसह देशभरातील सगळ्याच महादेवाच्या मंदिरात आज मोठी गर्दी दिसून येते. सध्या आपण आहोत मुंबईच्या प्रसिद्ध अशा बाबुलनाथ मंदिरात आणि इथे देखील भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आपण बघतोय की आजच्या दिवसानिमित्त संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. संपूर्ण मंदिर हे आतून आणि बाहेरून आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि मोठी भाविकांची गर्दी आज आपल्याला दिसून येते. तब्बल 1.5 ते 2 किलोमीटर लांब एवढी रांग इथे लागलेली आहे. रांग ही बाबुलनाथ मंदिरापासून थेट केम्स कॉर्नरपर्यंत गेलेली आहे आणि यावरूनच आपल्याला रांग किती लांब आहे त्याचा अंदाज येईल. केवळ मुंबईतच नव्हे तर देशभरातील सगळ्याच मंदिरात आज अशाच प्रकारची गर्दी दिसून येते. मुंबईचं हे प्रसिद्ध असं Babulnath Mandir आहे. 350 वर्ष जुना याला इतिहास आहे. सांगितलं जातं की गिरगाव चौपाटीजवळ असलेल्या एका टेकडीवरती भोलेनाथाची पिंड सापडली आणि त्यानंतर इथे एक छोटेखानी मंदिर स्थापन करण्यात आलं आणि हळूहळू त्या मंदिराचं प्रस्थ हे वाढत गेलं. आज अतिशय भव्य असं एक मंदिर इथे बांधण्यात आलेलं आहे. पौराणिक असं हे मंदिर आहे आणि मोठी गर्दी दरवर्षीच Mahashivratri निमित्त इथे होत असते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह सचिन गाड, saam TV, Mumbai.